सचिव दशरथ गोप यांच्यावर वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव, या संस्थेचे वचनपूर्ती व्यक्तिमत्व व ध्येयपूर्तीवादी दशरथ गोप यांच्यावर वाढदिवसानिमित्त बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी शुभेच्छांचा वर्षाव झाला. गेल्या 30 वर्षापासून पद्मशाली शिक्षण संस्थेच्या सचिवपदाची धुरा सांभाळत दशरथ गोप हे यशस्वीपणे सांभाळत आहेत. केवळ शैक्षणिक क्षेत्रातच नव्हे तर सामाजिक, राजकीय, सहकार अशा विविध क्षेत्रात त्यांचा मोठा जनसंपर्क व दरारा आहे. म्हणूनच त्यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार करून त्यांना शुभेच्छा विविध क्षेत्रातील मान्यवरांची मांदियाळी होती. कुठल्याही गोष्टीची नियोजनबद्ध आखणी व ते सचोटीने तडीस नेण्याची कुशलता असलेले ध्येयवादी व्यक्तिमत्व म्हणजे दशरथ गोप. दशरथ गोप मित्र परिवाराकडून त्यांचा गौरव व सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास ख्यातम यांच्या हस्ते दशरथ गोप यांचा सपत्नीक शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन हृदय सत्कार करण्यात आला. यावेळी सत्कार दाखल उत्तर देताना दशरथ गोप म्हणाले की, संस्थेच्या विकासासाठी अजून फार मोठे ध्येय गाठायचे आहे, त्यासाठी मी सदैव काम करायला तयार आहे. कार्यक्रमात शिक्षण संस्थेचे पदाधिकारी प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, विश्वस्त नागनाथ गंजी, दिनेश अन्नम, व्यंकटेश आकेन, श्रीधर चिट्ट्याल, विजयकुमार गुल्लापल्ली, संगीताताई इंदापुरे, नागनाथ श्रीरामदास, प्रभाकर आरकाल, रमेश बोद्दुल, हरीश कोंडा, श्रीनिवास गड्डम, गणेश गुज्जा, नरेश श्रीराम, श्रीनिवास इप्पाकायल, रामदास इप्पाकायल, अंबादास गज्जम, काशीनाथ गड्डम आदी उपस्थित होते. याशिवाय पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, सचिव संतोष सोमा, अरविंद कुचन, श्रीनिवास गड्डम, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट नितीन हबीब, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बळीराम काका साठे, माजी महापौर श्री कांचना यन्नम, शोभा बनशेट्टी, माजी सभागृह नेता सुरेश पाटील, भाजपचे माजी शहराध्यक्ष रामचंद्र जन्नू, अशोक निंबर्गी, शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, देवेंद्र कोटे, आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे, नंदकुमार बाबळे, शहर शिवसेना प्रमुख विष्णू कारमपुरी, आर्किटेक्चर यादगिरी कोंडा, अविनाश कोंडा, राजेंद्र शेंडगे, मधुकर गवळी, हरिदास पोटावत्ती, अशोक इंदापुरे, ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर, सरकारी वकील प्रकाश जन्नू, भालेराव, सतीश कवडे, डॉक्टर दीपक पोद्दार, विवेक कुडक्याल, रमेश केदारी, अशोक चौक सराफ व्यापारी संघटनेचे अध्यक्ष व्यंकटेश बिटला, यशवंत इंदापुरे, अल्पसंख्याक शैक्षणिक संघटनेचे पदाधिकारी वैजीनाथ हत्तुरे, श्रावण बिराजदार, अनिल पाटील, रवी कुंभार, श्री मार्कंडे रुग्णालय व्हाईस चेअरमन रमेश विडप, संचालक सुधाकर गुंडेली, श्रीनिवास गोस्की, अंबादास बिंगी, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे उपाध्यक्ष महांकाळ येल्दी, अखिल भारतीय पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष प्रथमेश कोटे, हिंदू सेनेचे अंबादास गोरंट्याल, पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष शेखर कटकम, राकेश पुंजाल, शेखर कोठा, माजी नगरसेविका रामेश्वरी बिर्रू, विजयालक्ष्मी गड्डम, आनंद बिर्रू, हिंदू संघटनेचे संजय साळुंके, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख ज्ञानेश्वर मॅकल, अशोक चौक नवरात्र महोत्सवाचे सल्लागार विजय चिप्पा, काना सरगम, अंबिका नवरात्र महोत्सव गवईपेठचे सर्व पदाधिकारी तसेच संस्था संचलित शाखेचे अशोक एक्कलदेवी, युवराज मेठे, गीता सादुल, श्रीनिवास चिप्पा, शारदा गोरट्याल, अजिता पिल्लाई, रसिका किल्लेदार, पुलकेशी संघा, व्यंकटेश पोटावत्ती, मंजुळा कुडक्याल, नागेश खुणे, अनिल निंबाळकर, बाळकृष्ण गोटीपामुल, तुकाराम श्रीराम, मधुकर धरमसाले, दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, परमेश्वर बाबळसुरे तसेच सर्व सामाजिक शैक्षणिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दशरथ गोप यांचा सत्कार करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.